सत्कार इथं होतोय आणि तो नारायण सुर्वे वाचनालयातर्फे होतोय, ही माझ्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे इतिहास कोण घडवतो? आपल्याकडे नेहमी असं सांगितलं जातं की राजा, त्याचं सैनिक, त्याची शस्त्र ही इतिहास घडवत असतात. पण इतिहास ते घडवत नसतात, तर इतिहास काहीच करत नसतो, त्याच्याकडे कोणतीही ताकद नसते. तर इतिहास घडवण्याचं काम जिवंत माणसं करत असतात आणि या जिवंत माणसांचा सत्कार आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं होतोय. आता ज्यांचा आपण सत्कार केला आणि या सगळ्या मंडळींचा त्यांचा सत्कार केला, हे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात आपल्या कुवतीप्रमाणे आणि आपल्या क्षमतेप्रमाणे काम करत आहेत. याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. परंतु त्याची दखल या वाचनालयाने घेतली आणि वाचनालयाचे जे अध्यक्ष आहेत उत्तमराव कांबळे यांचं अतिशय बारकाईने लक्ष असतं समाज वास्तवाकडे आणि समाजात होणाऱ्या बदलाकडे. त्यामुळे त्यांनी नेमकी माणसं हेरून काढली आणि त्यांचा सत्कार आज या ठिकाणी केलेला आहे. म्हणून मी नारायण सुर्वे वाचनालयाचं सुद्धा कौतुक करतो आणि जे निवड समिती होती त्या निवड समितीचं सुद्धा कौतुक करतो. आज आपल्यासमोर असा शाहीर आहे की ज्याने महाराष्ट्राला सामाजिक आणि राजकीय भान दिले. मी गेली अनेक वर्ष त्यांना ऐकतो आहे आणि तळागाळातून आलेल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारा एक साहित्यिक आणि कलावंत म्हणून त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये नेहमीच एक उत्सुकतेची भावना पण असते आणि आदराची भावना पण असते. ते माझ्यापेक्षा वयाने कमी असले तरी, कारण माणसं वयाने मोठी होत असतात, ही जरी खरी गोष्ट असली तरी कर्तृत्वानं मोठी होणारी माणसं इथं फार थोडी आहे. मला आठवतंय की दिनकर नावाचे एक कवी हिंदी साहित्यामध्ये अतिशय प्रसिद्ध होते आणि ज्यांच्या नावाने अनेक कविता संग्रह आहेत आणि ते नेहरूंचे मित्र होते. नेहरूंनी त्यांना राज्यसभेवर पण घेतलेलं होतं. हे दिनकर म्हटलं तर तसे मार्क्सवादी होते आणि नेहरू हे डावीकडे झुकणारे पंतप्रधान असल्यामुळे त्यांच्याबद्दल दिनकरांच्या मनामध्ये एक आदर होता. आपलं सर्वांचं भाग्य आहे की नेहरूंच्या सारखा एक कलासक्त विद्वान आणि संपूर्ण जगाच्या राजकारणाला ओळखणारा आणि त्याला एक दिशा देणारा नेता आपला पहिला पंतप्रधान झाला, हे आपलं भाग्य आहे. आता ते भाग्य उरलेलं नाही, परंतु त्यांच्याच पायावरती भारतीय राजकारणाची ही सगळी इमारत उभी आहे. नेहरूंना कविता फार आवडत असत, म्हणून ते दरवर्षी या दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती एक काव्य संमेलन घेत असत आणि ते स्वतः तिथं उपस्थित राहत असत. इंदिरा गांधी पण त्यांच्याबरोबर असत. तेव्हा एवढा कलासक्त असा पंतप्रधान भारताचा पहिला पंतप्रधान होता. आणि एका कवी संमेलनामध्ये तिथे ते सगळे भारतातले महान कवी बसलेले होते आणि ते ऐकण्यासाठी जवाहरलाल नेहरू आलेले होते आणि ते त्यांचं स्वागत करायला कवी दिनकर गेले. कवी दिनकर गेलेले असताना त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि ते पायऱ्या चढायला लागले. पायऱ्या चढता चढता नेहरूंचा एका पायरीवरून पाय घसरला आणि पाठीमागे असलेले जे कवी दिनकर होते त्यांनी त्यांना कवेत घेऊन ते पडताना त्यांना वाचवलं. त्यावेळी नेहरू तिथं उभे राहिले आणि दिनकरांच्याकडे बघत असं म्हणाले की दिनकर, जसं तू आज मला सांभाळलं पडताना, तसं ज्यावेळी हा देश संकटात येईल, या देशाचं राजकारण संकटात येईल, त्यावेळी त्याला वाचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्व कवींची आहे, सर्व साहित्यिकांची आहे आणि ते तुम्ही कराल असं मला मनापासून वाटतं.
असा हा पंतप्रधान होता आणि असे हे कवी होते. आज ज्यांचा आपण सत्कार केला ते सत्कार मूर्ती दिनकरांच्या सारखेच हे कवी आहेत आणि ते या देशाच्या राजकारणाला वाचवण्यासाठी आणि या देशातल्या सामान्य माणसाला वाचवण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न करत राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांचा सत्कार आज सार्थकी लागलेला आहे. या सर्व मंडळींना जो सत्कार सुर्वे वाचनालयाने केला त्यामुळे खरं म्हणजे सुर्वे वाचनालयाचंच महत्व वाढलेलं आहे. असे हे सर्व सत्कार मूर्ती आहेत आणि त्यामध्ये महत्वाचे जे सत्कार मूर्ती आहेत ज्यांचा आपण आता सत्कार केला ते आहे. मित्रांनो, असेच साहित्यिक आपल्याकडे निर्माण व्हावे आणि समाजाला बदलवण्यासाठी पण समाजाला घडवण्यासाठी सुद्धा कार्यरत असावेत, अशा प्रकारची एक भावना माझ्या मनात आहे आणि ती भावना आजच्या सत्कार मूर्तींनी माझ्यासमोर ठेवलेली आहे. तेव्हा त्यांच्या लेखनाचं, त्यांच्या कर्तृत्वाचं महाराष्ट्राने स्वागत करावं, खुल्या अंतःकरणाने स्वागत करावं असं माझं स्वतःचं मत आहे. आणि ज्यावेळी असा प्रसंग येईल त्यावेळी मी संभाजी भगत यांच्या पाठीमागे सदैव उभा असेल एवढंच आश्वासन आपल्याला देतो. आणि माझ्या हस्ते या सर्वांनी आपला सत्कार स्वीकारला आणि संभाजीने हा सत्कार माझ्या हस्ते स्वीकारला, त्यामुळे माझे हात आज पवित्र झालेले आहेत अशी भावना व्यक्त करून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.